अखेर भारताकडून पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यात आला. पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. बुधवारी रात्री पावणे दोनच्या सुमारास भारताने पाकिस्तानवर हवाई हल्ला केला. तोच ऑपरेशन सिंदूर सुरू झालं. यानंतर पाकिस्तान संतप्त झाला. गोंधळलेल्या पाकिस्तानने सामान्य भारतीयांना लक्ष्य करायला सुरुवात केली. Pakistanकडून नियंत्रण रेषेवर गोळीबार करण्यात आला, ज्यामध्ये सात जणांचा मृत्यू झाला. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान अस्वस्थ झालाय आणि त्याने आपल्या नापाक कारवाया सुरू ठेवत सामान्य भारतीयांना लक्ष्य केलं. नियंत्रण रेषेवर म्हणजेच एल ओ सीवर गोळीबार करण्यात आला. नियंत्रण रेषेजवळील गावांवर तोफखाना आणि तोफगोळ्यांचा मारा करण्यात आला, ज्यामध्ये एक महिला आणि दोन मुलांसह सात जण ठार झालेत आणि अडोतीस जण जखमी झाले. सर्व सातही मृत्यू सर्वाधिक नुकसान झालेल्या पूंछ जिल्ह्यात झाले. बारामुल्ला जिल्ह्यातील उरी सेक्टरमध्ये दहा आणि राजौरी जिल्ह्यात तीन जण जखमी झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. भारतीय लष्करानेही याला चोख प्रत्युत्तर दिलं. भारताच्या प्रत्युत्तराच्या कारवाईत पाकिस्तानी सैन्याचेही नुकसान झालंय. विभागीय आयुक्त जम्मू यांनी माहिती दिली की सध्याची परिस्थिती पाहता जम्मू, सांबा, कठुआ, राजौरी आणि पूंछमधील सर्व शाळा, महाविद्यालये आणि शैक्षणिक संस्था आज बंद राहतील. पाकिस्तान आपल्या नापाक कारवाया थांबवण्याची कोणतीही चिन्ह दाखवत नाहीये. जिथे एकीकडे भारताने धडे शिकवण्याचा प्रयत्न केला, त्याचवेळी पाकिस्तान घाबरला आणि नियंत्रण रेषेवर पुन्हा गोळीबार केला. सहा सात मे दोन हजार पंचवीसच्या रात्री पाकिस्तानी सैन्याने जम्मू आणि काश्मीरकडे असलेल्या नियंत्रण रेषेवरील आणि आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून मनमानी गोळीबार केला. याआधीही पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान सतत युद्धबंदीचे उल्लंघन करत आहे, ज्याला भारत योग्य उत्तर देत आहे. पाकिस्तानने पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पूंछ, राजौरी सेक्टरमधील भिंबर स्ट्रीट आणि कुपवाडा जिल्ह्यातील कर्नाह भागात गोळीबार केला. या हल्ल्यानंतर लोक घाबरले आहेत आणि स्वतःचं रक्षण करण्यासाठी ते भूमिगत बंकरमध्ये लपले आहेत. एकीकडे पाकिस्तानचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले, मात्र दुसरीकडे निष्पाप लोकांना जीव गमवावा लागला. याला भारतीय सैन्य कसं उत्तर देत आहे या सगळ्याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.